नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 60,000 रुपये मदत द्या. लाखांदूर तालुका दुष्काळग्रस्त घोषित करा. सर्वपक्षीय शेतकरी विकास समितीचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. ऐन कापणी व मळणीच्या हंगामात गत 4 दिवसांपासून परतीच्या पावसाने कहर मांडला असल्याने धान उत्पादक शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. त्यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी लाखांदूर तालुक्याला दुष्काळग्रस्त तालुका घोषित करून सरसकट हेक्टरी 60,000 रुपये मदत देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन लाखांदूर तालुका सर्वपक्षीय शेतकरी विकास समितीच्या वतीने आज 31 ऑक्टोबर रोजी लाखांदूर तहसीलदारांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनानुसार लाखांदूर तालुक्यात 27, 28, 29 व 30 ऑक्टोबरला पडलेल्या मुसळधार पावसामुळे धान पिकाचे अतोनात नुकसान झाले. 30 ऑक्टोबरला लाखांदूर मंडळात 18.2 मिलीमीटर, भागडी मंडळात 18.4 मिलीमीटर, मासळ मंडळात 27.4 मिलीमीटर, विरली बुजुर्ग मंडळात 17.6 मिलीमीटर तर बारवा मंडळात 26.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यात अनेक शेतकऱ्यांचे शेतातील धान पीक कापलेल्या धान पिकाच्या कळपा, धानाचे पुंजणे सडले व कोंबा निघाल्याने हाती आलेले धान पीक गेल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिरावून घेतला आहे. परिणामी शेतकऱ्यांवर मोठे आर्थिक संकट उभे ठाकले आहे. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे धान पिकाचे अतोनात नुकसान झाल्याने संपूर्ण लाखांदूर तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 60,000 रुपये सरसकट आर्थिक मदत देण्यात यावी. तसेच अनेक शेतकरी पाण्यात बुडालेले धान पीक वाचवण्यासाठी धडपड करीत असल्यामुळे अद्याप नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे काही कारणास्तव सादर करू शकत नसल्यामुळे पंचनामे सादर करण्याची मुदत वाढवून देण्यात यावी व लाखांदूर तालुक्याला दुष्काळग्रस्त घोषित करून हेक्टरी 60,000 रुपये मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना शिष्टमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष बालू चुन्ने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश ब्राह्मणकर, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख गोवर्धन गहाणे, भाजपा तालुका अध्यक्ष उमेश देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस युवा अध्यक्ष राकेश राऊत, युवा सेना तालुका प्रमुख जितेंद्र ढोरे, शिवसेना शहर अध्यक्ष बाळू रणदिवे, काँग्रेस शहर अध्यक्ष रमेश महेंदळे, पप्पू मातेरे, निकेश दिवटे, जयगोपाल लांडगे, शुद्धोधन मेश्राम, दिलीप ब्राह्मणकर, सरपंच पंकज राऊत, सरपंच सुधीर मिसार, कुंता शहारे, सरपंच निलेश बोरकर यांच्यासह तालुक्यातील सरपंच, सर्वपक्षीय पदाधिकारी व बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते.
त्यांनी कळपाव शेतात आहेत, भारे शेतात आहे, धान शेतात आहे, उभा आहे आणि पऱ्यापासून म्हणजे भात लागवडीपासून हे संकट जे पावसाचं संकट आहे ते शेतकऱ्याच्या पाठीशी लागलेलं आहे. आणि म्हणून शासनाने या शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसाने अकाली नाही हा सततधार पावसासाठी पावसाचं नुकसान भरपाई सरसकट करावी. शासनाकडे सगळ्या ज्या यंत्रणा आहेत, रिमोट सेन्सिंग आहे, म्हणजे पंचनामा करायला लावून करण्यापेक्षा त्यांच्याकडे कृषी खात्याकडे सगळी माहिती पण आहे, कोणाच्या गटामध्ये कुठे भात आहे, कुठे सोयाबीन आहे, कुठे काय आहे म्हणून. त्यामुळे हे फालतू हे न करण्यापेक्षा, पंचनाम्याचं नाटक करण्यापेक्षा संपूर्ण सरसकट शेती म्हणजे त्यांना नुकसान भरपाई द्यावी, एवढंच आजच्या निवेदनाच्या माध्यमातून मागणं आहे. अन्यथा शेतकऱ्यांना आत्महत्याच नाही तर उद्या राजकारण्यांना म्हणा किंवा सत्ताधाऱ्यांना म्हणा त्याला गंभीर प्रसंगांना समोर जावं लागेल आणि शेतकऱ्याला पर्यायाने म्हणजे न्यायालयाने ती पावलं उचलावी लागतील. एवढं.
भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण कृषीकडे कोणत्याच सरकारचे लक्ष नाही. कोणत्याच म्हणण्यापेक्षा आपले जे सरकार आता वास्तविक आहे त्यांचं शेतकऱ्याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष नाही. आणि आज हा शेतकऱ्याकडे जो आता हा अवकाळी पाऊस वगैरे आला आहे, धान हे म्हणजे कुजलेच आहेत, सडले आहेत, त्या परिस्थितीमध्ये आहेत. आणि माझी एकच विनंती आहे सरकारला की त्यांनी शेतकऱ्यासाठी सरसकट मदत करावी, हेच विनंती आहे.
पावसाचं जे थैमान या तालुक्यामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये जे घातलेलं आहे, त्या पावसाच्या थैमानामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आज शेतकऱ्यांची मळणी कापणी सुरू होती आणि मळणी झालेले किंवा कापणी झालेले धानसुद्धा आज सडण्याच्या अवस्थेमध्ये आहेत. शासनाने जे निकष ठरवलेलं आहे, उभ्या धान फक्त त्याला नुकसान भरपाई द्यायची, हे चुकीचं आहे. ज्यांचे धान कापलेले आहेत त्यांचे धान सडलेले आहेत आणि त्यामुळे शासनाने या शेतकऱ्यांचा अशा प्रकारचे सर्वे न करता सरसकट ज्या शेतकऱ्यांनी त्यांनी ई पीक नोंदणी केलेली आहे, ज्यांच्याकडे ज्या पिकाची नोंदणी झालेली आहे त्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून त्या पिकाचं नुकसान गृहीत धरून शासनाने त्यांना कमीत कमी 50%च्या वर तरी नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना मिळवून द्यावी, हेच आजच्या निवेदनाच्या माध्यमातून मागणी आहे.
सतत पावसामुळे ऐन धान कापणीच्या वेळेस त्या पावसानं शेतकऱ्याला पूर्णपणे भुईसपाट केली आहे. शेतकऱ्यांचे ऐन कापणीच्या वेळेस तो पाऊस आला आहे. त्या पावसामुळे प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे आणि हे सर्वात मोठी नुकसान आहे. म्हणून आम्ही लाखांदूर तालुक्याच्या वतीने सर्व पक्षीय सर्व शेतकऱ्यांनी मिळून, पक्षाचा न म्हणता सर्व शेतकऱ्यांनी मिळून आम्ही इथं आपला तालुका सरसकट नुकसान भरपाई द्यावा ही विनंती करत आहोत. आम्ही या माध्यमातून आम्ही आमच्या पक्षातर्फे आम्ही पत्र आपल्या वरिष्ठांना एक देऊ आणि सर्वांनी सर्व पक्षीय आपापल्या वरिष्ठांना एक पत्र देऊन आम्ही पालकमंत्र्याकडे सुद्धा हा पत्र देणार आहोत. आमचा तालुका सरसकट नुकसानग्रस्त घोषित करावा एवढी विनंती करतो आणि आज आम्ही या निवेदनाद्वारे सांगत आहोत.
मागील 4 ते 5 दिवसापासून लाखांदूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण विदर्भामध्ये या परतीच्या पावसानं जो थैमान घातला आहे, या महाराष्ट्रातील एक धान उत्पादक जिल्हा म्हणून आपल्या भंडारा जिल्ह्याची ओळख आहे, त्यातील एक विक्रमी धानाचं उत्पादन घेणारा म्हणून लाखांदूर तालुक्याची ओळख आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या तालुक्यातील लोकांचे जीवनमान हे धानाच्या शेतीवर अवलंबून असतं. तरी देखील आज या अवकाळी पावसाचा जो प्रकोप, निसर्गाचा एक कुठेतरी आघात जो शेतकऱ्यांवर आमच्या झालेला आहे, या माध्यमातून हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्याच्या हातातून हिरावून घेतला जात आहे, त्याच्या तोंडातला घास हिरावून घेतला जात आहे. आज शेतकऱ्यांची एवढी दयनीय अवस्था झाली आहे की शेतकऱ्याला जगावं की मरावं हा प्रश्न त्याच्यासमोर निर्माण झालेला आहे. कापणी झालेले धान देखील पाण्याखाली सापडले आहेत, ज्या धानांच्या गंज्या झालेल्या आहेत ते देखील कुठेतरी आज अंकुर निघण्याच्या स्थितीत आहेत. त्यामुळे आमची सरकारला एकच विनंती राहील, आज आम्ही या ठिकाणी लाखांदूर तालुका एक सर्वपक्षीय शेतकरी विकास समितीच्या माध्यमातून जात पात धर्म पंथ कुठलाही एक आपण भेदभाव न ठेवता, कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता सर्व पक्षीय लोक आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो होतो आणि आज आम्ही सरकारकडे एक निवेदन सादर केलं आहे माननीय तहसीलदारांच्या माध्यमातून. त्या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला आमची एक विनंती आहे की शेतकऱ्यांना सरसकट आपण हेक्टरी 60,000 रुपये मदत आपण जाहीर करावी आणि या शेतकऱ्यांना जो दुष्काळाच्या खाईत आर्थिक विवंचनेत सापडलेल्या शेतकऱ्यांना आपण कुठेतरी भरीव मदत करावी, एवढी आम्हाला सरकारकडे एवढीच आमची विनंती राहील.
निवेदन दिलेलं आहे. या 4-5 दिवसामध्ये जो अवकाळी पाऊस पडलेला आहे त्या पावसाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये व तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारला आमची एवढीची विनंती आहे की त्यांनी पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना मदत द्यावं, हीच आमची आजच्या निवेदनातून विनंती आहे.